नमस्कार, आपण पाहत आहात न्यूज DINDAYAL.
मरळी तालुका पन्हाळा येथील यशवंत विकास सेवा संस्थेच्या चेअरमनपदी श्री पंडित यशवंत पाटील यांची निवड करण्यात आली, तर व्हाईस चेअरमनपदी बळवंत रामचंद्र तळसकर यांची निवड करण्यात आली. यावेळी संस्थेचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते. चेअरमन निवडीनंतर श्री पंडित पाटील यांचे सर्वत्र अभिनंदन होत आहे. अशाच ताज्या व नाविन्यपूर्ण घडामोडी तसेच मनोरंजनात्मक व्हिडिओ पाहण्यासाठी, त्याचबरोबर आपल्यावर किंवा आसपास अन्याय होत असेल, सामाजिक अडचणी असतील, आम्हाला पाठवा. आम्ही निर्भीडपणे सर्वांसमोर दाखवून न्याय मिळवून देण्यास प्रयत्न करू. यासाठी आमचे चौदा वर्षापासून विश्वासाचे न्यूज DINDAYAL चॅनल सबस्क्राईब करा व शेअर करा ही विनंती. धन्यवाद.
नमस्कार, आपण पाहत आहात न्यूज DINDAYAL.